हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज थोडा व्हिडिओ टाकायला उशिराच झाला. ॲक्च्युली हा व्हिडिओ मला कालच टाकला पाहिजे होता रात्री, पण नाही वेळ भेटला. आता कसे मी आपण हाऊसवाईफ आहे आणि हाऊसवाईफ ज्या ज्या आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला दिवसभर यूट्यूबमध्येच आपण सारखं तोंड नाही घालू शकत. आपल्याला आधी पहिलं घर, मुलं हे ते सगळं बघायला लागतं. तर तसंच माझं काही आहे, त्याच्यामुळे नाही मला वेळ भेटला. तर आता मी थोडी फ्री झाले तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर आता व्हिडिओला सुरुवात करते मी. आणि सर्वात आधी मला बोलायचं आहे मोलका चॅनलबद्दल आणि ती त्या बाईसाठीच मी हे बोलत आहे, ठीक आहे. आणि तिच्याच भाषेत बोलत आहे. तिने ज्या भाषेमध्ये माझ्यासाठी काल व्हिडिओ बनवलेला, जशी ती माझ्यासोबत त्या भाषेमध्ये बोलली त्याच भाषेमध्ये मी पण बोलत आहे, ठीक आहे. आणि ठीकच होती तिची भाषा. तर पहिली गोष्ट की काल तिने एक व्हिडिओ बनवलेला बारामतीकर ताईसाठी, ठीक आहे. त्या व्हिडिओमध्ये तिने त्यांना हे विचारलेलं की तुम्ही ॲडव्होकेट नाव का काढलं, तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव का चेंज केलं, म्हणजे तुम्ही फेक वकील होता, लोकांची दिशाभूल करत होता आणि तुम्हाला डिग्री दाखवावी लागेल, तुम्ही डिग्री दाखवा. ओके. आता पहिली गोष्ट तर बारामतीकर ताई ज्या आहेत त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी क्लिअर केलेलं होतं की मी ॲडव्होकेट नाव हे का काढलं, ठीक आहे, त्यांच्या व्हिडिओत. पण बहुतेक ह्या मोलकावाली बाई आहे तिने नीट व्हिडिओ बघितला नसेल, त्याच्यामुळे तिला कळलं नसेल की का नाव काढलं किंवा का डिग्रीचं नाव काढलं हे तिला कळलं नसेल. तर त्याच्यामुळे तिने हा प्रश्न केला आणि तिने तिच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न तर केलाच केला बारामतीकर ताईंना. आणि वरतून ती हे पण बोलली की तुम्ही मोहिनीच्या पण खूप मागे लागलेले, मोहिनी हजारे हां, तिच्या पण खूप मागे लागलेले आणि ते तुमचं बरोबर नव्हतं, ठीक आहे. आता मी तो व्हिडिओ बघितला आता मी तो व्हिडिओ बघितला तर आता आपण कोणालाही प्रश्न करू शकतो ना, जसं तुम्ही प्रश्न करता दुसऱ्यांना, बरोबर आहे, तर आम्ही प्रश्न करू शकतो. तर मी तिच्यासाठी व्हिडिओ बनवला, हां, मोलकावाल्या बाईसाठी. आणि मी असा व्हिडिओ बनवला कालचा की ठीक आहे, तू दुसऱ्यांकडे डिग्र्या मागतेस ना आणि तू त्यांना काय चूक काय बरोबर हे सांगतेस ना, तर मग मला एका प्रश्नाचं उत्तर दे. जेव्हा मोहिनी हजारेने त्यांच्यावर आरोप लावलेला की त्यांचं अफेअर आहे माझ्या नवऱ्याबरोबर, ह्या पळून जाणार आहेत, तर त्यांनी हे सांगितलेलं की तू सिद्ध कर मोहिनीला, पण मोहिनीने दुसऱ्या दिवशी काहीच सिद्ध नाही केलं. मग ही लोकांची दिशाभूल करणं नाही का? मग तू त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवलेलास का की तुम्ही हे सिद्ध करा, तिच्यासाठी रिॲक्शन दिलेलं का? हा माझा नॉर्मल प्रश्न होता, ठीक आहे. आणि काल बारामतीकर ताईंच्या व्हिडिओमध्ये त्यांनी माझं नाव घेतलं होतं ॲक्च्युली, तर ते का घेतलेलं, कशासाठी, ते तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. ठीक आहे. तर माझा हा प्रश्न होता मोलकासाठी कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये. ओके. आणि बारामतीकर मॅडमने त्यांच्या व्हिडिओमध्ये माझं नाव घेतलेलं असं की मी ना ॲक्च्युली आठ दहा दिवसाआधी मोलका चॅनलवर एक व्हिडिओ बनवलेला आणि माझं म्हणणं असं होतं की मी तिला ओळखते, ती कोण आहे, ठीक आहे. आणि काही पर्सनल काहीच नव्हतं, त्याच्या मागचा हेतू फक्त हाच होता की गरिबाच्या पोटावर पाय नका देऊ, ते पण दोन पैसे कमवतात तर त्यांना कमवून खाऊ द्या, बाकी दुसरा माझा काहीच हेतू नव्हता. आणि हे माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण आहे, ज्यांनी तो माझा व्हिडिओ नसेल बघितला तर त्यांनी तो व्हिडिओ जाऊन बघावा. सात आठ दिवस झालेले आहेत तो व्हिडिओ टाकून. ठीक आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलेलं असं म्हटलेलं होतं की हा मी हिला ओळखते आणि ही कोण आहे. ठीक आहे, मी नाव नव्हतं घेतलं कोणाचं, पण असं मी बोलले होते. तर आता राहिला प्रश्न, काल मी जे मोलकावाल्या बाईला प्रश्न केलेला, तर पहिली गोष्ट तर तिने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही आणि बहुतेक तिच्याकडे नसलही, कारण यांच्याकडे उत्तर नसतात जेव्हा कोण प्र हे लोक फक्त प्रश्न करू शकतात, पण यांच्याकडे कोणाच्या प्रश्नाचं उत्तर नसतं. म्हणून तिने मला त्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही की मी पण मोहिनी हजारेवर रिॲक्शन बनवेल किंवा काय किंवा काय, असं काय उत्तर दिलंच नाही. पण तिने तो विषय साईडला ठेवून ती ह्या विषयाकडे वळाली की तू म्हणतेस की मी तुला ओळखते आणि मोलका आणि रिॲक्शनवाले आम्ही दोघे एकच आहोत आणि तुझं चुकतंय, माझा स्वतंत्र चॅनल आहे, तू नीट कानाने ऐक आणि नसल तुला कळत तर तू लॅबमध्ये जा आणि तिकडे चौकशी करून ये आणि मग मला येऊन सांग, असं तसं. तर मोलकावाल्या बाई, तुला मी हे सांगते की पहिली गोष्ट तर जो मी तुझ्यावरती व्हिडिओ बनवलेला ना तो रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. तुम्हाला पण रिक्वेस्ट येते की नाही, याच्यावर रिॲक्शन द्या, त्याच्यावर रिॲक्शन द्या, तर तो मी रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवलेला होता. आणि ज्यांच्या बोलण्यावर मी तो व्हिडिओ बनवलेला होता ना त्यांनी तुला ओळखलेलं आणि ते रेडी आहेत माझ्या चॅनलवर येऊन सांगायला की हो आम्ही ओळखलेलं आणि आम्हीच सांगितलेलं व्हिडिओ बनवायला, बरोबर, म्हणून मी तो व्हिडिओ बनवलेला. पण लगेच त्यांच्या बोलण्याने मी लगेच नाही तो व्हिडिओ बनवला, मी पण थांबले, मी पण शहानिशा केली आणि मग मी तो व्हिडिओ बनवला. बरं, तरीही ठीक आहे, समजा मी चुकले, मी चुकले, चल मी माझी चुकी मान्य करते. पण जसं तू काल म्हटलीस ना की आम्ही पण सिद्ध करू, रिॲक्शनवाली बोलली ना लाईव्हवर येऊन हे ते असं तसं, तर ते सिद्ध तर होऊ नाही शकत. आणि मी पण हे सिद्ध करू शकते की मी का बोलले असं.
काय माझ्याकडे प्रूफ आहे आणि मी का बोलले असं, ठीक आहे. तर मला पण पब्लिकला प्रूफ द्यायचं असेल तर मी पण प्रूफ बरोबरच then proof देणार आणि बोलणार, ठीक आहे. तर आता हे झालं मोलकावालीसाठी. आता आपण वळूया दुसऱ्या विषयाकडे, शेंबडी. ठीक आहे. आता आपण शेंबडीकडे वळूया, म्हणजे रिॲक्शनवाली बाई, तिच्याकडे आपण वळूया. तर तिचा विषय याच्यासाठी घेतला की मोलकावालीने तिला सांगितलं की बाई आपल्या दोघींवर आरोप लागतोय आणि तू हे क्लिअर कर आणि तू बारामतीकरसाठी आणि मोहिनीसाठी म्हणजे माझ्यासाठी तू व्हिडिओ बनव आणि यांना दोघींना तू क्लिअर कर. तर तिने आमच्यासाठी काल व्हिडिओ बनवला. तर आता हे जे मी मोलकाबाई मोलकावाल्या बाईला हे जे मी आता जे काय बोलले हे मी तिला तिच्या भाषेत बोलले, ती ज्या भाषेत बोललेली साध्या सरळ भाषेत, तर मी त्या भाषेतच तिला उत्तर दिलं. आता आपण शेंबडीकडे वळालो आहोत तर आपण शेंबडीला तिच्या भाषेतच उत्तर देऊ, याच्यासाठी ना, कारण तिला सरळ भाषा समजत नाही, कळलं. तिने याच्या आधी पण खूप माझ्यावरती म्हणजे व्हिडिओ बनवलेला आहे. तर ते काय काय झालं ते मी तुम्हाला सांगेल आता, व्हिडिओ आता मी बोलता बोलता सांगेलच सगळं. तर मी तेव्हा तिच्यावर बोलले पण असेल तर एकदम साध्या सरळ भाषेत बोलले असेल, जसं की तुम्ही मला बघता तर तुम्हाला माहितीच आहे मी कधीच चुकीचे शब्द वापरत नाही. पण आज पण मी तिला उत्तर देणार नाही, तिच्याच भाषेत देणार, कारण एखाद्याला ना त्याचीच भाषा समजते, दुसरी भाषा समजत नाही. आणि कसं ना उत्तर हे दिलंच पाहिजे. मी एकदा दोनदा सोडून दिलेलं, एकदा दोनदा सोडून दिलेलं, पण ते माणूस आहे ना मग ते डोक्यावर बसतं येऊन आपल्या, तर त्याला पण त्याची अवकात दाखवणं खूप गरजेचं आहे. आधी तर मी प्रेक्षकांना विचारते, आपण जेव्हा एखाद्यावर रिॲक्शन देतो तर रिॲक्शन देण्यामध्ये आपण त्याची अवकात, लायकी हे सगळं काढतो का? अवकात लायकी म्हणजे हे सगळं काढायची परमिशन कोणी दिली, हे कितपत योग्य आहे, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण शेंबडीकडे वळूया, तिची लँग्वेज आणि ती कोणत्या पद्धतीने तिने व्हिडिओ बनवलेला आणि तिने पण कुठला विषय कुठे घेऊन गेली, काय बोलायचं होतं आणि काय वेगळंच भरमळत होती ती, ते तिचंच तिला माहिती ती काय बोलत होती, ठीक आहे. तर ती सर्वात आधी काय म्हटली माझ्याबद्दल, बोलते बारामतीकर वकील बाई आहे ना, बोलते मी त्यांना थोडीशी तरी इज्जत देते, पण ही जी आहे ना नवीन शेंबडी म्हणजे मी, हा हिला तर मी ओळखतच नाही आणि हिला तर मी इज्जतच देत नाही आणि मी हिला तर काय समजतच नाही. आता आपण याचं उत्तर देऊया. तर शेंबडे बाई, अगं शेंबडे, तू दुसऱ्यांना काय शेंबडे शेंबडे करतेस? दुसऱ्यांना आमचं लक्ष आमच्या स्वतःकडे आहे, आम्ही आमच्या स्वतःला तेवढा वेळ देतो. तू तुझं बघ शेंबडे, तुझं शेंबूड नाकातून गळून गळून तोंडात चाललाय रिॲक्शन देता देता. दिवसभर तू पिसळलेली असती, कोणावर देऊ रिॲक्शन आणि काय करू. सकाळी तुझी सकाळ पण होते ना तर नेगेटिव्ह एनर्जीनेच होते आणि रात्री झोपतेस पण तू त्या नेगेटिव्ह एनर्जीनेच, कळलंच का?
तुझी सुरुवातही त्याच्यानेच होते आणि तुझी तुझा अंतही दिवसाचा शेवटही तुझा त्याच्यानेच होतो, कळलं का? तर आम्हाला नको तू हे शेंबडे छुमडे काय ते सांगू. तुझा शेंबूड पहिला पुसून ये तू, येतीस अशीच रिॲक्शन द्यायला, चाललाय तो सगळा तोंडामध्ये, कळलं का? आम्हाला शिकवते तू, हां? आणि काय बोलली तू की आम्ही चमचे. उगाच कुठलाच विषय कुठं घेऊन जाऊ नको. सगळ्यात पहिली गोष्ट तर आम्ही कोणाचे चमचे वमचे आहोत नाही. आमच्या आय डीमध्ये ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर माझ्या आय डीमध्ये जाऊन बघा. मी कधीच कोणत्या ग्रुपच्या फेवरमध्ये व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर उगाच ना तू हे चमचे चुमचे हे सगळं काय बोलू नकोस. आणि नाही मी कधी कोणाच्या लाईव्हवर गेलेली आहे, नाही मी कधी कोणाच्या फेवरमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे की ज्याच्यामुळे तू चमची बोलतेस. पण तू चमची नक्की आहेस, तू चमची नक्की आहेस, कारण की तू कायम याच्या त्याच्या लाईव्हवर जात असतेस आणि तू कायम ग्रुपच्या फेवरमध्येच व्हिडिओ बनवत असते. तुला त्याच्यात वाईट कधीच काही दिसत नाही. तर चमची तू आहेस हे मला का आधी तर माहितीच होतं, पण काल तर पूर्णच सिद्ध झालं. आणि तू आता तिकडं पगारच घ्यायला चालली आहेस, म्हणजे तू चमचागिरा करतेस ना, तर तू पगारच घ्यायला तिकडं चालली आहेस. आणि अजून मी प्रेक्षकांना एक गोष्ट सांगते, मी कधी तिचा विषय घेतला नव्हता, कधीच नाही. माझं काम मी करते, माझा छोटासा छोटीशी आयडी आहे, मला जेव्हा वाटतं तेव्हा मी व्हिडिओ टाकते, माझ्या घरचे जे पण काय आहे. आणि कधी मला जर कोणाला मत द्याय देऊशी वाटलं की हां चला आपण ह्या विषयावर बोललं पाहिजे तरच मी बोलते, आणि ते पण साध्या सरळ भाषेत, हिच्यासारखं नाही. आणि आतापर्यंत मी कधीच कोणाचा बाप, आई, अवकात, लायकी कधीच नाही मी काढलेली. आणि माझी कोणी काढली तर मी ते ऐकून पण घेणार नाही आणि सोडणार पण नाही. ते दुसरे ऐकून घेत असतील, दुसरे ऐकून घेत असतील, त्यांच्यासारखं मला नको समजूस, कळलं ना? ते तू दुसऱ्यांच्या लायक्या आणि हे ते काढतेस ना, तर ते लोक ऐकत असतील किंवा त्यांना तुला काय उत्तर द्यायचंय काय नाही द्यायचं तर त्यांच्यावर झालं, कळलंच ना? मला त्यांच्यासारखं नको समजूस. तुला स्वतःला कवडीची इज्जत नाही म्हणून तू दुसऱ्यांच्या काढतेस. कोण ग तुला ओळखतं? कोण याच्या त्याच्या लाईव्हवर जाते तू? हां, तुला लोकांनी ओळखू म्हणून आम्ही तरी घरात गपचीप बसलेले आहे आणि आमच्याकडे जे आहे आम्ही त्याच्यामध्ये खुश आहे. कमी असू चाहे जास्त असू, जास्त हाव हाव तुला आहे, तडतड फडफड तडतड फडफड करत असतेस तू दिवसभर. कोणाच्या लाईव्हवर जाऊ आणि काय करू आणि काय नको करू. हां, व्हिडिओ बनवतेस दुसऱ्यांच्या दुसऱ्यांवरती तर लोकांच्या लेकरांचे फोटो वापरतेस तू, आणि आम्हाला तू सांगतेस की आम्ही व्ह्यूजसाठी आणि आम्ही याच्यासाठी काय करतो. आम्ही कधीच नाही असं करत, कळलं ना? आम्ही असं कधीच नाही करत. आम्ही साधा सरळ व्हिडिओ बनवतो आणि आमचंच तोंड त्याच्यामध्ये दिसतं. आम्ही याचे त्याचे लेकराचे याचे त्याचे फोटो नाही वापरत. फक्त एकाच व्हिडिओमध्ये मी पूनम तुपेचा फोटो वापरलेला आहे, ते पण का त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ जाऊ की तुमच्यासोबत पण लोक आहेत, बस. बाकी मी कोणत्याच व्हिडिओमध्ये कोणाचा फोटो वापरलेला नाही आहे.
स्वतःहूनच स्वतःला फेमस झाले, फेमस झाले, फेमस झाले बोलते. हॅ, कशावरून ग? तुझं तोंड आहे, तू काही बोलशील. मी फेमस झाले, जेव्हा बघतेस तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. बाई तुझं नजर आहे, तुला आमदार झाल्यासारखं वाटल, काय वाटल ते तुझा प्रश्न आहे. दुसऱ्याला काय वाटतं हे तर बघ. मला तर तुझ्याकडं बघितल्याच्या नंतर माझ्या पोटात मळमळल्यावाने वाटतं, कळलं का? जेव्हा बघतेस तू माझ्याकडं माझ्या पोटात मळमळ झाल्यासारखं वाटतंय, कळलं का? तुझ्या भाषेतच तुला उत्तर देते. आणि अजून काय बोलली तू? हां, ग्रुपचं तर तू बोललीचच, तर हे तर अख्ख्या जगाला दिसतंय, कोणी एवढं आंधळं नाही आहे, कोणी मला कधीच कुठे बघितलं नाही आहे, कोणत्या लाईव्हवर का कोणत्या कशावर, आणि कोण चमची आहे ना हे पण माहिती आहे. तू किती पण सखी मंचच्या लाईव्हवर जाऊन बोल ग की आम्ही या ग्रुपमधलं नाही, तुम्ही सगळेच मिळालेले आहेत, कळलं ना? तू किती पण जाऊन बोल आम्ही या ग्रुपचे नाही, ते लोकं आंधळे नाहीत, आम्हाला दिसतं तू कसे व्हिडिओ बनवतेस, कोणावर बनवतेस आणि काय तू बोलतेस ग. यांना मी आवडत नाही तरी माझे व्हिडिओ बघतात, तरी माझ्यावर व्हिडिओ बनवतात. फॉर काइंड इन्फॉर्मेशन, रिॲक्शन माणूस त्याच्यावरच देतं जे आपल्याला आवडत नाही, हे लक्षात ठेव. तू पण त्यांच्यावरच व्हिडिओ बनवलेले आहेत भरपूर, जे तुला आवडत नाही, कळलं? तर हे तू मला नको शिकवूस. तुला जेव्हा कोण काय शिकवतं तर त्याला लगेच तू उठून उभी राहतेस करपवायला. तू कशाला इकडे तिकडे चाटायला जातेस का याला त्याला शिकवायला? हा, मी तुझ्याकडे आलेले का तुला शिकवायला काय? हा, मी मोहिनी हजारेवरती व्हिडिओ टाकलेला एक दीड महिन्याआधी तिच्या आईसाठी. हा, तू का मला शिकवायला आली शहाणपणा? ही ती वेळ नाही आणि ही ती वेळ नाही, तुला काय करायचंय? तुला काय करायचं? जिच्यासाठी व्हिडिओ बनवलेला तिने मला उत्तर दिलं असतं ना, तू का मध्ये चमचा ढवळायला आली आणि आम्हाला चमचे बोलते काय का तू? हा, तू का मध्ये चमचा ढवळायला आलीस? मी व्हिडिओ भलतीसाठी बनवला आणि ही मध्ये तू सांगायला आलीस मला. त्याच्यानंतर अजून एका ताईच्या व्हिडिओवरती कमेंट आलं तर तिला पण शहाणपणा शिकवायला तिकडे गेलीस. तू हाटच का पाठवलंस आणि तू लाईकच का केलंस कमेंटला? हा, तू काय सगळ्यांचा ठेका घेतला का सगळ्यांच्या चॅनलला, कोणी काय कराल कोण काय नाही कराल? तुला काय रिॲक्शन द्यायचं गव्हर्नमेंटने सर्टिफिकेट दिलंय काय की तूच रिॲक्शन देणार म्हणून दुसरं कोण रिॲक्शन देणार नाही? हा, सर्टिफिकेट दिलंय तुला सरकारने का यूट्यूबवाल्याने तुला कामाला ठेवलंय की तू सगळ्यांना आदेश देशील कोणावर काय रिॲक्शन करायचं आणि कोणाला काय बोलायचं? ते येते शहाणपणा शिकवायला सगळ्यांना. हा, लोकांना काय येडं समजते काय? आणि काय गं तू लोकांची दिशाभूल करते की सगळे मला बोलतात की मीच मासवाली न मीच मा मुंबई की महाराणीवाली. हॅलो, मी तुला कधी मासवाली आणि मुंबईची महाराणी नाही बोलले.
कळलं ना? मी तुला ह्या दोन जणींबद्दल नाही बोलले आणि मला वाटत नाही दुसरं पण कोण तुला बोलले, कारण मी तर नाही कोणत्याच चॅनलवर बघितलं की तुला कोण मुंबईची महाराणी आणि मासवाली बोललं. राहिला प्रश्न मासवालीचा, तर भले तिने मास लावलेला असू दे, पण मासच्या वर डोळ्याच्या वरचा भाग दिसतो आणि कोण एवढं मूर्ख नाही आहे त्यांना कळणार नाही की मासवाली वेगळी आणि तू वेगळी आहेस. म्हणून ही लोकांची दिशाभूल नको करूस की बघा ना किती मूर्ख बाई आहे आणि मला बोलते मासवाली पण मीच आहे. मी तुला कधीच नाही बोलले की तू मासवाली आहे आणि मी तुला कधीच नाही बोलले की तू मुंबईची महाराणी आहेस. ती मुंबईची महाराणी तर कोण आहे ना, कोणती ती कार्टून आहे, मी आतापर्यंत तिच्या आय डीत जाऊन कधी तिचा एक व्हिडिओ पण नाही बघितला. मला माहिती पण नाही की तिचं कंटेंट काय आहे आणि ती काय तिच्या आय डीमध्ये व्हिडिओ बनवते, मला काहीच नाही माहिती. मी कधीच तिचं चॅनल नाही बघितलं. कळलं ना? तर म्हणून ह्या दोन लोकांच्या नावं मी कधीच नाही घेतले. आणि राहिला प्रश्न मोलकावालीचा ना, तर ते पण मी मोलकावालीला सांगितलंय की मी पण प्रूफ देईल. जेव्हा प्रूफ द्यायची बारी येईल ना, तेव्हा का मी व्हिडिओ बनवलेला आणि काय झालेलं आणि कसं ना, ते प्रूफ मी पण देईल. कळलं ना? तुला लास्ट टाइमच सांगितलेलं, बोलायचं असेल तू काय पास काढलाय काय सगळ्यांच्या अवकात काढायचा, सगळ्यांचं काय काय काढायचं? हा, म्हणजे तुम्ही लोकांनी एक ग्रुप बनवलाय काय सगळ्यांना ट्रोल करायचा, ठेका घेतलाय काय तुम्ही लोकांनी? हा, ज्याला उठता त्याला काय बोलता? अरे तुम्ही लोक अन्नाची इज्जत न करणारे माणसं, तुम्ही माणसाची काय इज्जत करणार आहे? हा, अन्नाला तुम्ही बोलताय पोळी अशी तशी, आणि तुला कमेंट करणारे पण ही शिळी पोळी आहे आणि अशी पोळी आहे आणि तशी पोळी आहे. मला सांगतेस तू. आणि काय ग, तू कायम चॅनल बंद करायची धमकी देते. तुझं हे तीन वेळा झालं. मोहिनी हजारेसाठी व्हिडिओ बनवलेला त्या टायमाला पण तू धमकीसारखंच बोललेलीस की मी आव्हान करते ह्या अशा लोकांना उत्तर द्या, तेव्हा पण तू धमकीसारखंच बोललेली, पण मी सोडून दिलं, कारण की मी त्याच्यातली नाही तुझ्यासारखी. मी तेव्हा सोडून दिलेलं की जाऊ दे, एवढं मी मनावर नाही घेतलं ना. तेव्हा पण मी एकदम अग्रेसिव्ह होऊन व्हिडिओ बनवू शकले असते. ते एक झालं. त्या दिवशी तू माझ्यासाठी व्हिडिओ बनवलास दोन दिवस आधी आणि तू डिलीट केलास. त्याच्यामध्ये पण तू बोललीस की मी स्ट्राईक मारील, मी हे करेल. का गं बाई, सगळे यूट्यूबने सगळे अधिकार तुलाच दिलेत काय? आणि आम्ही काहीच नाही करू शकत? हां, आमच्या पण आय डीवर ते ऑप्शन आहेत, आम्ही पण ते सगळं करू शकतो. तुलाच यूट्यूबवाल्याने हे नाही दिलं. काल पण मोलकावालीला बोलते उडव ना चॅनल. आ दाखव का उडवून, दाखव तू उडवून चॅनल. हा, तुला काय वाटतं पाच वर्षापासून तू तेच करत आली आहेस, तर त्याच्यामुळे तू आता लय पटाईत झाली ते सगळं करायला. तोंडावर पडलीस तू एकदा, कळलं ना? जास्त फडफड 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 करू नको आणि दुसऱ्यांना त्रास देऊ नको. कोण तुला त्रास द्यायला आलेला नाहीये. तू दुसऱ्यांना बोलतेस ना डिग्र्या दाखव, मिताईला वकीलच समजत नाही, फलाना नाही, तर मग तुझ्यावर बोललं तर का तुला एवढी मिरची लागते?
हां, आणि काय तू काल बोलली कालच्या व्हिडिओमध्ये, मनाली वकीलबद्दल फक्त मीच रिॲक्शन देणार, ती फक्त माझीच आहे. का बरं असं? ती तुझीच आहे. सगळ्यांनी रिॲक्शन द्या ग, जेवढे पण कोण यूट्यूबवरती आहे. ही कोण सांगणारी कोणावर रिॲक्शन द्यायचं आणि कोणावर रिॲक्शन नाही द्यायचं? ज्यांना रिॲक्शन द्यायचं आहे, चांगला असो वाईट असो, तुमचं जे पण काय मत आहे तुम्ही द्या, सगळ्यांना समान अधिकार आहे. ही कोण सांगणारी आली शेंबडी, नाक जाऊन पुस पहिलं, चल चाललाय पूर्ण तोंडात तो शेंबूड, आली दुसऱ्यांना शेंबड्या शांबड्या शोंबड्या करायला, शहाणपणा करते. इन्फेक्शन आहेस तू, इन्फेक्शन, रिॲक्शन नाही आहे तू, यूट्यूबला लागलेला इन्फेक्शन आहे तू, कळलं ना? दुसऱ्यांना शहाणपणा शिकवते. अजून काय तू बोलते मोलकावालीला, काय तू सजेशन देते, लक्ष नको देऊ, हे सगळे कुत्रे आहेत. काय तू काय कुत्रे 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 बोलतेस ग? अगं कुत्रे तर चांगलेच असतात. लोक काही काही लोक पैसे देऊन त्यांना पाळ पाळण्यासाठी घरी घेऊन येतात, कारण ते वफादार असतात. तू कुत्रे कुत्रे बोलतेस ना, माझ्या बाजूला तर एखादा कुत्रा उभा राहिला ना तर मी कुत्र्याला बिस्किट टाकेल, पण तुला इज्जत देणार नाही, कळलं ना? ती पण तुझी लायकी नाहीये. आली मोठी दुसऱ्यांची लायकी काढणारी, शहाणपणा करते. आणि काय बोलते, तुझं नाव घेतल्यावरती आम्हाला व्ह्यूज आणि व्ह्यूज, जाऊन माझी I D बघ, तुझं नाव घेतल्यावरती तर उलटा अजून कोण नाही बघत, बघ जाऊन माझे रिॲक्शन्स बघ, तुझं हॅशटॅग लावलं आणि तुझं काय लावलं ना कोण नाही बघत, कळलं ना? माझ्या सगळ्या व्हिडिओजला सेमच व्ह्यूज आहेत, फक्त जे घरच्या असतात त्याला कमी असतात ते तर तुला पण माहिती आहे की व्लॉगचे लोक कमीच बघतात, लोकांना भांडणच जास्त बघायचं असतं. आणि कमेंट करणाऱ्यांना पण मी एक बोलते की तुम्ही पण आहे ना जरा विचार करून क-, मला तर आतापर्यंत कोणीच वाईट कमेंट केलेलं नाही, पण मी दुसऱ्यांच्या आय डीवर करतात तर ते मी सांगते. जेव्हा हे असे लोक एखाद्याला वाईट बोलतात तेव्हा पण तुम्ही बोलता वाव छान मस्त मज्जा आली हा, आणि जेव्हा चांगलं बोलतात तेव्हा पण बोलता वाव किती छान विचार. मग तुम्ही असं का करता? आणि हेच जर एखादा वाईट शब्द दुसऱ्याने यूज केला तर तुम्ही लगेच कसं बोलता, बापरे काय हिची लँग्वेज कशी ही असं तसं. तर असं हे करू नका ना, अशा लोकांना सपोर्ट करू नका. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे जरा अति होतंय. बघा रिॲक्शन देणं चुकीचं नाही आहे, आपलं मत मांडणंही चुकीचं नाही आहे, पण ते कोणत्या पद्धतीत मांडलं जातं, कोणाची अवकात काढणं, कोणाची लायकी काढणं, कोणाचं श्रीमंती गरिबी काढणं, काहीही उठून सुटून बोलणं बोलणं हे नाही आहे योग्य. रिॲक्शन आम्हीही देतो, मीही देते, पण माझे जाऊन बघा. तुम्हाला फक्त मज्जा येते, तुम्हाला एंटरटेनमेंट वाटते म्हणून अशा लोकांना सपोर्ट नका करू. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जेव्हा सखी मंचमध्ये कोणाला ट्रोल केलं तर सगळे उठून उभे राहतात, आणि दुसरं कोण बिचारा I C यूमध्ये जरी गेलं तरी तुम्ही बोलत नाहीत का? त्यांना मुलं बाळं नाही आहेत लहान लहान?
त्यांना मुलं बाळं नाहीत लहान लहान. आता मगाशीच एका ताईने म्हणूनच व्हिडिओ बनवला की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि सकाळी पण एका ताईने व्हिडिओ बनवलेला की खरंच आपण एक गट बनवूया आणि कुठेतरी थांबलंच पाहिजे. तर मी पण तेच बोलते, कोणाकोणाला असं वाटतंय ना की खरंच हे थांबलं पाहिजे, तर मला त्यांनी नक्की सांगा आणि नक्की सपोर्ट करा. ह्या ज्या धमक्या देतात ना, या धमकी पहिली कोणाला दिली नाही पाहिजे. चॅनल उडवायची धमकी देतात, यांना कोणी अधिकार दिला चॅनल उडवायला? म्हणजे चुका ह्या करणार आणि चॅनल दुसऱ्यांचे उडवणार. जे चांगलं बोलतात, व्यवस्थित पद्धतशीर बोलतात, कोणाची लायकी नाही काढत, हे यांचं चॅनल आता उडवणार. बघा आता यांचे तोंड. आली मोठी चॅनल उडवणारी. आणि काय बोललीस तू? माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या नादाला जर लागलं तर करपून टाकेल. फर्स्ट ऑफ ऑल तर मी तुला आठवते, मी कधी तुझ्या नादाला लागले नाही. तूच चाटायला आलीस, तूच शहाणपणा शिकवायला आलीस. त्या दुसऱ्या एका ताईला पण तूच शहाणपणा शिकवायला गेलीस का हा हाट का पाठवलंस म्हणून. ठीक आहे, शहाणपणा करायला तूच जातेस. आणि मग तू शहाणपणाला करायला गेल्यावरती मग आम्ही पण शहाणपणा दाखवणारच ना गं बाई. तुझ्या काय घरी खायला येतो आम्ही तेव्हा तुला घाबरायला? ते दुसरे तुला घाबरत असतील, ते मला नको तू शहाणपणा दाखवूस, कळलं ना? आणि तू काय बोललीस काल? माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर मग बाबा आपण एकदम करपून टाकू ना. तर रेडी आहे मी, रेडी आहे मी. तू एक बोलशील ना तर मी चार बोलल, तू चार बोलशील तर मी दुसऱ्या दिवशी आठ बोलल. एक कितपत व्हायचं आहे ना, किती वाढवायचं ते वाढव तू, मी तयार आहे, नो प्रॉब्लेम. कळलं? तुला पण किती करपून घ्यायचंय ना करपून घे तू, ते दुसऱ्यांसारखं मला नको समजू. मला सांग तू तुला काय करायचंय. तू दोन बोलशील ना तर उद्या मी सहा बोलल, तू सहा बोलशील ना तर मग मी परवा आठ बोलल. होऊनच जाऊ दे मग. पण या धमक्या तुला तीन वेळा माफ केलेलं का जाऊ दे. आणि काय तू बोलतेस, मी तू माझ्यासाठी व्हिडिओ बनवला आणि मग डिलीट केला. का डिलीट केला? तर तुम्हाला काय समजतच नाही. अगं तू कोण ग दोन कवडीवाली तू? तुझी स्वतःची इज्जत नाही, तू आम्हाला इज्जत द्यायला लागली. आम्हाला लय इज्जत आहे, आम्हाला प्रेम करणारे आणि इज्जत देणारे लय आहे आम्हाला. तू नको एवढी काळजी करू आम्हाला इज्जत द्यायची, तू तुझ्या इज्जतीचं बघ. कळलं काय? उठून सुटून ज्याची त्याची इज्जत काढतेस ना, तू तुझ्या इज्जतीचं बघ पहिलं. आली मोठी इज्जत देणारी, शहाणपणा शिकवायला लागली सगळ्यांना. हिने ठेका घेतलाय सगळ्यांचा शहाणपणा शिकवायचा, इज्जत द्यायला लागली. काय बोलत होती अजून? हा, करपून टाकील ना तर मग ठीक आहे, मग मी पण तयार आहे. तू सांग मला, सांग मला काय करायचं आहे ना, रेडी आहे मग मी पण. कारण सुरुवात तू केलीस आणि कालच्या व्हिडिओमध्ये तूच बोललीस काल मला की मी हिच्यावर रिॲक्शन दिलं होतं, पण नंतर मला असं वाटलं इथं लायकच नाही तर मी व्हिडिओ डिलीट करून टाकला. तू त्याच्यामुळे नाही व्हिडिओ डिलीट केला. तू खूप तुझी प्रॉपर्टी सांगत होती ना, मी किती करोडपती आहे, किती अब्जपती आहे, मी किती माझे बंगले, किती माझे महल, मी जिमला जाते, ढिंगाणा करते, फलाना करते, हे तू सगळं सांगितलं होतंस त्या व्हिडिओमध्ये. कळलं काय?
माझ्यावर व्हिडिओ बनवण्याची तर तुझी लायकी पण नाही आहे. माझं नाव पण कधी घेऊ नको. आणि कोण तुझी ती रिकामटेकडी बाई आहे ना, ती तुला सांगणारच की मी व्हिडिओ बनवला आणि तू बघणारच आहे, मला शंभर टक्के माहिती आहे. माझ्याकडं पण मी लय रिकामटेकडे असे ठेवले आहेत. मी पण तुझा थोबडा बघायला येत नाही, मला पण कोण ना कोण येऊन सांगतं तेव्हाच मी व्हिडिओ बघते. आणि जेव्हा मी मोहिनी हजारेवर पण व्हिडिओ बनवले ना, तेव्हा पण मी नव्हतं बघितलं की तू माझ्यावर व्हिडिओ टाकला. मी तर झोपत होते, मला कॉल आला की बघ तुझ्यावरती व्हिडिओ बनवलाय, तेव्हा मी नाही बघितला व्हिडिओ. कळलं ना? तू काय माझ्या चॅनलला सबस्क्राईब करशील बोलती, सबस्क्राईब मी नाही केलं. आम्ही कुठं तुझ्या चॅनलला सबस्क्राईब केले बाई? आम्हाला कोणता शौक आला तुझा थोबडा बघायचा? हां, कधी उठल्या सुटल्या का धमक्या देते, करपून टाकेल, फलाना करेल, बिस्ताना करेल, याला त्याला धमक्या देते. तुलाच तोंड दिलंय काय देवाने? आमचं तोंड शिवलंय काय? तू बोलशील आणि आम्ही गपचीप ऐकून घेऊ का बरं बाई? तुझ्या घरी काय जेवायला यायचंय काय आम्हाला? तेव्हा गपचीप ऐकून घेते. दुसरे ऐकून घेत असतील, मी नाही ऐकून घ्यायला रिकामी. कळलं ना? तू मला मजबूर केलंस आज हे असं बोलायला, नाही तर मी विचार केलेला, मी यूट्यूब चॅनल ओपन पण केलेलं ना तर फक्त माझ्या मुलांसाठी की ते लहान आहेत, त्यांच्या आठवणी कलेक्ट करायला. आणि कधी मला वाटलं तरच मी मत मांडते, आणि ते पण सरळ साध्या भाषेमध्ये. तू मला मजबूर केलंस असं बोलायला, कारण तुला हीच भाषा समजते. मग आता काय करू शकतो ना, तुला ह्याच भाषेत उत्तर द्यायला लागेल. जेव्हा तू माझ्याबद्दल व्हिडिओ बनवला तर तुला व्हिडिओ बनवल्याच्या नंतर एक घंटा झाला, हजार लोकांनी बघितलं, तवर तुला नाही शहाणपणा सुचला की कशाला आपण हिच्यावर व्हिडिओ बनवला? आ एक घंट्याने तुला शहाणपणा आला काय ग? तू तर लय शहाणी ना. मग तुला व्हिडिओ बनवायच्या आधीच कळलं पाहिजे होतं, तुला एक घंट्यानंतर शहाणपणा आला काय की नको नको आपल्याला याच्यावर व्हिडिओ न बनवायला पाहिजे. मला शहाणपणा शिकवते काय? मला उल्लू बनवते? पब्लिकला उल्लू बनवणं सोडून दे. तुला मी कधीच मासवाले किंवा मुंबईची महाराणी नाही बोलले, आणि जी पण कोण तुला मी बोलले ना त्याचे मी प्रूफ देईल तुला. माझी चुकी असेल ना तर मी चुकी पण मान्य करेल की हा माझं चुकलं, कुठंतरी गैरसमज झाला असेल, पण तो का झाला, कसा काय झाला ते पण प्रूफ मी देईल, एवढं लक्षात ठेव. आणि तू काय बोलतेस, मी मोलकाला पण लाईव्हला बोलाल, काय माहिती मोलका तोंडच नाही दाखवत, मोलका तोंडच नाही दाखवत, काय माहिती ती I D तुझी तुझी पण असू शकते. म्हणजे असं गृहीत धरूया, मी म्हणत नाही की ती तूच आहेस, पण समज की ती तूच आहेस आणि तू तिला लाईव्हला बोलवलं, एकीकडं तू असशील, एकीकडं ती दुसऱ्या रूममध्ये तुझ्या आय डीवर बोलल, तर आम्हाला कसं कळणार? म्हणजे बेवकूफ बनवण्याचेच धंदे झाले ना, कसं कळणार आम्हाला मग? बरोबर ना? तू मोलकाच्या आय डीवरती कोणाला तरी बसवशील, तुझ्या नातेवाईकाला बसवशील, किंवा तुझी पहिली रेकॉर्डिंग, तुम्हाला लोकांना या रेकॉर्डिंग फलाना ढिंगाणा सवय लय लागलेल्या आहेत, म्हणून तुमच्यावर काय विश्वास करू शकत नाही. कळलं ना की तू कशी प्रूफ करशील? हां, पण मला विचारलं आणि खरंच असं झालं की हां मी कुठेतरी चुकलो होतो, तर मी माझी चुकीही मानल आणि मी दाखवल पण की का का मी असं म्हटले होते, काय झालं होतं, माझ्याकडे पण तेवढे प्रूफ आहेत. कळलं ना? तर वापस धमकी देऊ नको, तीन वेळा झाला तुझं धमकी द्यायची, कळलं ना? ते ऑप्शन्स तुझ्याकडेच नाही आहे फक्त, यूट्यूबने तुला कामाला नाही ठेवलेलं आहे. आणि लोकांना ज्ञान नको शिकवू, कोणाला कोणाच्या आयडीवर काय करायचं आणि काय नाही करायचं. तुझं बघ, तुला जिथून पगार भेटतो ना त्यांच्यासाठी काम कर.
इमानदारीने. दुसरीकडे नाक नको घुपसायला जाऊस आणि दुसऱ्यांना चमचे चुमचे नको बोलूस. आम्ही चमचे आहेच नाही ते आम्हाला प्रूव्ह करायची बी गरज नाही. लोकांना ऑलरेडी दिसतं. आम्ही कधी कोणाच्या लाईव्हवर नसतो, आम्ही कधी कोणाच्या फेवरमध्ये व्हिडिओ नाही बनवत. आम्हाला जे वाटतं आम्ही सगळ्यांबद्दल बोलतो. कळलं? तू नको शहाणपणा शिकवू आम्हाला. आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुला काय करायचं आहे ना हे तू मला सांग. तू काल बोललीस ना करपून घ्यायचं असेल तर माझ्या मागं लागा, बनवला मी व्हिडिओ. आता तुला करपून घ्यायचं असेल ना तर तू मला उत्तर दे आणि मग परत मी पण उत्तर द्यायला उभी आहे. मी बोलले ना, तू दोन बोल मी चार बोलल, तू चार बोललीस मी आठ बोलल. मी पण तुला उत्तर द्यायला तयार आहे, लक्षात ठेव.